नमस्कार. मुखवटे पुढे करणे ही आवश्यक बाब आहे. ते सैनिक समाज पार्टीने सोशल इंजिनिअरिंगचा अभ्यास करून मुखवटे पुढे केल्यामुळे, समाजापुढे सज्जनाचा चेहरा पुढे केल्यामुळे सैनिक समाज पार्टीचा चे ध्येय उद्देश आम समाजाला पसंत पडले आहे. ज्याप्रमाणे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेबांनी मुखवटा पुढे केला म्हणून सैनिक समाज पार्टीचं नोंदणी झालेली आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये मी प्रदेशाध्यक्ष म्हणून माझा मुखवटा रोज फोटो आणि एका व्हिडिओद्वारे आम समाजापर्यंत पोहोचवतो, म्हणून सैनिक समाज पार्टीची ओळख झालेली आहे. तसेच आमचे सर्व पदाधिकारी, तुकाराम डफळ असो, ईश्वर मोरे साहेब असो, आता जयश्रीताई पाटील असो, या सर्वांचे मुखवटे आम्ही फोटोसह व्हायरल करतो, मोबाईल नंबरसह व्हायरल करतो, जेणेकरून त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, मतदारसंघामध्ये, विभागामध्ये जनता त्यांना ओळखते, त्यांची लोकप्रियता अभ्यासते. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा ह्या मुखवटा या सोशल इंजिनिअरिंगच्या मुद्द्यावर आम समाजातील नागरिक, आम समाजातील मतदार सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. इवन या राजकारणामध्ये महायुती असो किंवा महाआघाडी असो, त्यांचा एकच धंदा आहे की एक दुसऱ्याची टीका करणे, एक दुसऱ्याला नावे ठेवणे, एक दुसऱ्यांची निंदा करणे. यामुळे यापासून सैनिक समाज पार्टी एकदम अलिप्त आहे. सैनिक समाज पार्टी माणुसकी, माणुसकी आणि माणुसकी. सैनिक समाज पार्टी म्हणजे सज्जन, सज्जन आणि सज्जन. सैनिक समाज पार्टी म्हणजे सुशिक्षित समाजाचं नोशन क्लिअर करणे आणि राजकारण का आवश्यक आहे? राजकारण हे एक आम समाजातील प्रत्येक नागरिकांच्या हितासाठी आवश्यक आहे. हे राजकीय अंग नेसेसरी याच्यासाठी आहे की आजकाल ह्या राजकारणामध्ये नको असलेल्या प्रवृत्तीचे लोक घुसल्यामुळे आम समाजातील नागरिक अलिप्त झाला आहे, घाबरलेला आहे, दहशतीमध्ये आहे.
त्यामुळे हा सर्व समाज जो राजकारण्यांकडून भरडला गेला तो सर्व समाज सैनिक समाज पार्टीला या मुखवट्याच्या प्रक्रियेमुळे जोडला गेला आहे. म्हणून आता लोकसभेच्या निवडणुकीपुरता जरी आम्ही 5 ते 7 मुखवटे पुढे केले आहेत, तर येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक मुखवटे पुढे येणार आहेत, पदाधिकारी पुढे येणार आहेत. आता एका माजी आमदाराने सुद्धा आमचे तुकाराम डफळ यांच्याशी संपर्क केला आणि मला तुमचा प्रतिनिधी करा अशी त्याने विनंती केली आहे. आणि आजच्या शुभदिनी, गुढीपाडव्याच्या शुभदिनी आम्हाला आम समाजातील नागरिकांच्या व्यक्तिशः शुभेच्छा आल्या आहेत. ग्रुपवर तर आल्याच आल्या आहेत, परंतु व्यक्तिशः शुभेच्छा आल्या आहेत. म्हणजे या सैनिक समाज पार्टीचा सकारात्मक सज्जनतेचा प्रचार हा आम समाजातील नागरिकांना पसंत पडला आहे. आणि आजपासून, आजच्या शुभदिनापासून त्यांनी या सैनिक समाज पार्टीच्या सज्जनतेच्या व्यासपीठावर हजर होण्याचं वचन दिलं आहे. त्यामुळे सर्व समाजाचे, विशेषतः करून सज्जन समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.